अचानक काळजात दुखले. आठवण येत तुझी माय माय, अचानक काळजात दुखले.
आठवण येत तुझी माय माय, अचानक काळजात दुखलं. आठवण येत तुझी माय माय, अचानक काळजात दुखलं.
हो आव आठ भाकरी बारा पोळ्या, आव दिरड्या खाल्ल्या हिन सोळा. ह्या जातीला दिरड्या माहित आहे त्या? जुन्या बायाशीला दिरड्या माहित आहे त्या. बाबा कशा होत्या दिरड्या? हा, दिरड्यात गुळून मिसळली तर चावाय लागत होत्या का?
मामा वय वय म्हणतोय.
त्याला म्हणायचं दिरड्या. ही पुरी भाजी म्हणल्यावर जात हुशार होते. हा, पण एकनाथ महाराज म्हणतात, आव आठ भाकरी बारा पोळ्या, आव दिरड्या खाल्ल्या हिन सोळा, आणि खाऊन पिऊन ढेकर देते आणि वर्ण म्हणते माझा महाराज की रे मुळा. अरे चौशेराचा भात केला, वर भाजीचा रे गोळा, आणि मोठे मोठे घास घेता यावला जगात भुरळत फिरवी डोळा. आहा, सुट्टी कोणाला नाही. हा, आव एका जनार्दनी आईशी बाईल केली. ही जर असली रान सटवाई केली तर घरातली लक्ष्मी नीट राहत नसती, ध्यानात ठेवा. ह्या रान सटवाईच्या नादाला कधी लागायचं नसतंय. माझे नाथ महाराज म्हणतात, रान सटवाई जर लागली मागे, पण माणूस आरी पडल, पण त्या रान सटवाईची आऊस पुरवल. पण घरच्या लक्ष्मीला वाट बघून बिचारी तशीच झोपल. पण ही अवलाद लई याड लावती, तशी बघूच नको. डोळ्यात चमकी गाठली, हिथं हिथं चमकी गाठली. सरळ मार्गे आल्यावर काय बिघडतंय? आ नथ काय जोमान घातली आहे. अगं नथ घाला, नाथ घालण्याबद्दल माझा विरोध नाही. पहिली म्हण आहे, हा पूर्वीची म्हण आहे एक, जी मुलीच्या नाकात नथ आहे तीच मुलगी आईच्या धाकात, आणि जी बिगर नथ जी आहे येडे. ए एका जनार्दनी आईशी बाईल केली आणि हिच्या भयान सारी दैवत पळूनच गेली रे दादा. बानू विचारी म्हाताऱ्या नव सांगा कुठल्या गाव करी. देव बोलाया लागलाय बानूला गाव माझं जेजुरी. देव बोलाया लागलाय बानूला गाव माझं जेजुरी.
बोलाय लागला बानूला गाव माझं जेजुरी. बोलाय लागला बानूला गाव माझं जेजुरी.
जाताना देव बनून गेला निवळ म्हातारा,
निवळ म्हातारा
निवळ म्हातारा, निवळ म्हातारा,
पटतो म्हातारा पटतो तर हातात काठी कानाना बैरा कानाना
फटकत होता हातात काठी कानन भैरा.
कानन भैरा, कानन भैरा.
बैरा.
ए डुगु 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 म्हणाल ती दाढी पांढरी, डुगु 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 म्हणाल ती दाढी पांढरी. देव बोलाया लागलाय बानूला गाव माझं जेजुरी.
देव बोलाय लागला बानला गाव मध्ये
देव बोलाया लागलाय बानूला गाव माझं जेजुरी.
बोलाय लागला बानूला गाव माझं जेजुरी.
गाडी लवकर.
बोलाय लागला बानूला गाव माझं जेजुरी.